मित्रांनो, जास्त काही वेळ घेणार नाही. तुम्हाला पण भूक लागलेली आहे, मला पण कळतं. तर आदरणीय व्यासपीठ, आवाज मोठा आहे माझा, आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर विराजमान आपल्या क्लासचे संचालक गौरव सर, चेतना मॅडम, त्याच्यानंतर जगताप सर, ज्यांनी तुम्हाला हसत खेळत गणितासारखा मी म्हणेल कठीण विषय, कारण गणिताशी गणित माझं कधी जमलं नाही आणि त्याच्यामुळे मी आर्ट्स फॅकल्टीकडे गेलो होतो. आणि त्याच्यानंतर सचिन सर, त्यांच्याकडे अवघड विषय, पण त्यांनी तो अगदी सोप्या भाषेत सांगितला, हे सगळ्यांच्या मनोगतातून व्यक्त झालं. पण एक गोष्ट कळाली की ह्या एवढ्या सुंदर क्लासमध्ये येण्याचा एकमेव मार्ग म्हणजे प्रवेश मार्ग चेतना मॅडम आहे. कारण प्रत्येक जणांनी पहिले सुरुवातीलाच त्यांच्याकडनं उल्लेख केला, म्हणजे आपल्या क्लासचेच गेटवे <laughs> चेतना मॅडम आहेत. बरं ठीक आहे, आज आपला निरोप समारंभ. बघा, निरोप समारंभ, निरोप म्हटला की विरह आला आणि विरह म्हणजे दुःख. पण आजकाल दुःख पण चांगल्या पद्धतीने साजरं केलं जातं, आपण आज बघतोय, कारण हा मॉडर्न इरा आहे आणि बघतोय आपण सगळेजण एकदम नवीन कपडे घालून वगैरे एकदम खुशीत आहे. आणि ठीक आहे, पण मिक्स फिलिंग असतेच कुठेतरी, हसू आणि त्या ठिकाणी रडण्याचं एक त्या ठिकाणी आसू, हे दोन मिक्स फिलिंग असतात आपल्याला. बघा, शाळा आणि कॉलेज किंवा आपला क्लास हे एक प्लॅटफॉर्म असतात मित्रांनो, आणि विद्यार्थी इथले प्रवासी. बघा, प्लॅटफॉर्म कधी जात नाही, पण विद्यार्थी जे प्रवास करता करता जातात आणि येत असतात, बरोबर आहे की नाही? पण तरी त्यांच्या काही कारनाम्यांमुळे, जसं आता एका विद्यार्थिनीने इथं बरेच कारनामे सांगितले, म्हणजे पोएम प्लस फिश पॉन्ड बी होऊन गेले आपल्याला त्या ठिकाणी, वेगवेगळे कारनामे आणि ह्या गोष्टी चालू असतात, वय असतं. आता तुम्ही म्हणत असाल सरांनी तर आपल्याला आलं म्हणजे त्या ठिकाणी डायरेक्ट प्रोफेशनली चालू करून दिलं होतं, हसणं खेळणं माहीतच नव्हतं, बऱ्यापैकी हे होतं. आता मला अपेक्षा होती की काही निगेटिव्ह पॉइंट्स पण सांगतील, ते पण महत्वाचे असतात, मग ते जगताप सरांचे असो, माझे असो किंवा सचिन सरांचे असो. तर कारण काय, सुधारणा होणं महत्वाचं असतं. तुमची तर चालला गेला आता 10th, पण आम्ही आता 9th आणि पुढे चालूच राहणार आहे, बरोबर आहे की नाही? तर आता माझ्या बाबतीत सांगतो, साई, तर त्याला मी रागवायचो, ठीक आहे, त्याला वर्गात रागवल्यावर इतका राग यायचा नाही, पण एखाद्या वेळेला तो उठून चालला जायचा, जा मग मी असं सांगायचो. आणि त्याच्यानंतर ते बोलायचो, तो एकदा बोलला की सरांनी मागे नाही करायला पाहिजे म्हणे, आणि ते मला आवडलं, मी मान्य केलं त्यात. आणि असंच एकदा मग एक, आता नाव नाही आठवत, एक विद्यार्थी उठला आणि मी बोलायला गेलो, हा आता असा हे करतो, पण मी आवरलं मला, म्हणजे मी एकदम नाही होणार ते बदल, पण मी बदल करेल की जे काही आहे ते तोंडावरच, शक्यतो तेच राहतं माझं. पण बघा, कोणालाच जगताप सर असेल किंवा सचिन सर असेल, सगळ्यांच्या वतीने सांगतो, कोणालाच तुम्हाला दुखवायचं काही इंटेन्शन नसतं, कारण तुम्ही आमच्या मुलांसारखेच. फक्त एकच असतं की त्या काळात त्या वेळेला प्रामाणिकपणे ते काम करणं महत्वाचं असतं. त्याच्यासाठीच आम्ही आलेलो असतो, त्याच्यासाठीच आमचं म्हणजे त्या ठिकाणी पैसा गौण विषय आहे, पण आम्हालाही मुलं आहेत, आम्हाला बी माहिती आहे त्या ठिकाणी की जे दिलं गेलं ते 100% सगळ्यांनी देण्याचा प्रयत्न तुम्हाला केलेला आहे. फक्त जाता जाता एकच सांगेन की सल्ला हा फार महत्वाचा आहे जीवनात. बघा, महाभारतातले कथानक सगळ्यांना माहिती आहे, बरेच आपले मायथॉलॉजी मध्ये विसरून गेलेले आहे आता. शकुनी मामा होता, दुर्योधनाने, दुर्योधन पण चांगला होता, पण दुर्योधनाने सल्ला कोणाचा घेतला? शकुनी मामाचा घेतला. आणि अर्जुनाने सल्ला जो आहे तो कोणाचा घेतला? तर त्या ठिकाणी कोणाचा घेतला? तर श्रीकृष्ण महाराजांचा घेतला. आणि तुम्ही बघितलं मग परिणाम काय झाला प्रत्येकाचा. थोडक्यात एक उदाहरण देतो. आपले जे महाराष्ट्राचे दैवत आहे शिवाजी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी 16व्या वर्षी शपथ घेतली स्वराज्याची, आणि ते तुम्ही बघितलं मग पुढे काय झालं तर ते इतिहास मी सांगत बसत नाही आता त्या ठिकाणी, पण एक थोडासा एक हे सांगतो की त्यानंतर स्वराज्यात 29 किल्ले आणले मावळ्यांच्या मदतीने. आणि तुम्हाला माहिती आहे औरंगजेबाने एक धूर्त माणूस पाठवला, काय नाव त्यांचं? नाही नाही, जयसिंग. तर बघा, जयसिंग राजे आणि मिर्जा राजे जयसिंग खूप धूर्त आणि हुशार निष्णात व्यक्ती. आणि तुम्हाला माहिती आहे, त्याच्यानंतर शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी एक तह झाला, पुरंदरचा तह म्हणून इतिहासात फेमस येतो. आणि स्वराज्यातले कष्टाने मिळवलेले 23 किल्ले तहा देखील द्यावे लागले, म्हणजे उरले फक्त 5-6 किल्ले. आणि त्यात पण औरंगजेब बादशाहचा वाढदिवसाचं निमित्त करून त्यांना बोलवण्यात आलं. आणि नंतर म्हणजे मिर्झा राजे जयसिंग प्रामाणिक होते त्यांच्या बाजूने, पण त्यांचं काही चाललं नाही बादशाह पुढे, आणि त्यांना कैद झाली. कैदेनंतर तुम्ही बघितलं ते शिताफीने त्या ठिकाणी पेटाऱ्यामधून सुटले. पण ह्या सगळ्या संकटात पण ते हारले नाही, नाहीतर मग ते सुटूच शकले नसते. आणि त्याच्यानंतर सुद्धा काय झालं तुम्ही बघितलंच की महाराजांना, संभाजी महाराजांना घेऊन आले आणि कुठेतरी एका आग्र्याला त्यांना त्या ठिकाणी नंतर मथुरेला सोडून आले. तर एका ठिकाणी जातात, भूक लागली होती आणि एका झोपडीजवळ गेले आणि एका म्हाताऱ्या स्त्रीला म्हणाले, मला काहीतरी द्या माई. तर त्या जेव्हा जेवायला बसले तर भात वाढला गेला आणि वरण वाढताना किती टाकावं हे असतं त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचं लक्षच नाही, कारण त्यांचं लक्ष आपल्या मुलाकडे लागलेलं. स्वराज्यात ती चिंता की स्वराज्यातले 23 किल्ले चालले गेले आणि ते वरण ओसंडून वाहू लागलं. आणि त्या म्हाताऱ्या आजी काय म्हणाल्या, तू शिवाजी सारखा दिसतो म्हणे. आता एवढं वेषांतर केलं होतं आणि शत्रूला यांच्यासारख्या साध्या स्त्रीला जर ओळखता आलं तर शत्रू तर तेव्हाच ओळखून गेला आपल्याला. ते स्टन झाले थोडे की आपल्याला ओळखलं का काय, मग कस काय म्हणे त्या ठिकाणी, कारण त्याचंही असंच झालं म्हणे. त्यांनी खूप कष्टाने 29 किल्ले मिळवले, पण त्याला काही त्या ठिकाणी ते टिकवता आले नाही. म्हणजे बघा, एका साध्या स्त्रीला सुद्धा जे कळालं ते आपल्याला का कळू नये. आणि त्यानंतर महाराज गेले, त्यांनी विचार केला, संभाजी महाराज सुटून आले, पण तुम्हाला माहित नसणार कदाचित 4-5 वर्ष त्यांनी काहीच केलं नाही, एकही किल्ला घेतला नाही. तुम्ही म्हणाल कस काय, तर काय केलं मग त्यांनी एवढं 4-5 वर्ष? तर नियोजन. आणि तेच नियोजन आपल्या जीवनात सुद्धा महत्वाचं आहे. पण त्यानंतर काय झालं ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. स्वराज्यात 350 किल्ले आणले. आता एवढं जर डिस्करेज ते झाले असते, म्हणजे आजचा विद्यार्थी फार लवकर फ्रस्ट्रेटेड होतो, हे मला सांगायचंय. तर आपल्या समोर एक इतिहास आहे आणि त्या ठिकाणी आपल्यासारखेच शिवाजी महाराज पण होते. त्यांना काही लोकांनी देव करण्याचा प्रयत्न केला किंवा माझ्याही तोंडातून दैवत हा शब्द आला, ते चुकीचं आहे. कारण देव हे सगळं काही करू शकतो. त्यांची आज आरती केली जाते ती मला काही पटत नाही, कारण आरती देवाची केली जाते आणि देव ऑलमायटी असं म्हणतो आपण, गॉड is almighty, तो काही करू शकतो. पण ते सामान्य मनुष्य होते आणि त्यांनी केलं म्हणजे आपणही करू शकतो, लक्षात ठेवा. तर फ्रस्ट्रेशन जे आहे ते जाऊ द्या. कॅमेरा वगैरे तुम्ही आज बघितला, आता इथं सगळेजण आले होते, कॅमेऱ्याचे काहीच किती कॅमेरे बसू द्या, त्या सरांनी तुम्हाला त्या ठिकाणी एवढं काही करून दिलेलं आहे. आम्ही जे सगळं काही केलेलं आहे, मला नाही वाटत आपल्याकडचा एकही विद्यार्थी कुठेतरी कमी पडेल असं. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि आगामी परीक्षेसाठी सगळ्यांना बेस्ट लक.